पाच दिवस मनोभावे सेवा केल्यानंतर बाप्पांना निरोप देण्यात आला. उरण तालुक्यातील भीमाळे तलाव, मोरा जेट्टी, नागाव समुद्र किनारा, करंजा जेट्टी अशा महत्त्वाच्या ठिकाणासह ग्रामीण भागातील विविध विसर्जन घाटांवर बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. ढोल ताशे वाद्यांच्या गजरात बाप्पांची मिरवणूक काढत विसर्जन पार पडले असून या विसर्जन समारंभात भाविकांनी देखील उत्साहात सहभाग घेतलेला पाहायला मिळाला. यावेळी पोलिसांकडून शहरातील वाहतुकीचे नियोजन करण्यात आले होते, तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. यावेळी भीमाळे तलाव येथे नगर परिषदेकडून विसर्जनासाठी कृत्रिम तलाव तयार करण्यात आला होता.
शासनाचे तसे आदेश आहेत की कृत्रिम तलाव हा तुमच्या नगरपालिकेमध्ये किंवा जिथे तुम्ही आप विसर्जन करतो तिथे कृत्रिम तलाव तुम्ही तयार करा, त्याच्यामध्ये गणपती विसर्जन करा, कारण पर्यावरण टाळण्यासाठी हा आपला कार्यक्रम आहे.
उरणच्या जनतेला तुम्ही काय
उरणच्या जनतेला एक मी विनंती करेन, काही कृत्रिम तलाव केले त्याच्यामध्ये जास्तीत जास्त गणपती कसे तुम्ही विसर्जन करा, हा आमचा एक तुम्हाला एक मी सांगतो.
सध्या अ, आपला जो पर्यावरण आहे हे पर्यावरण आपल्या धोक्यामध्ये आहे. तर आपण या जर आपण पर्यावरणाची रक्षा नाही केली तर कोण करेल? आणि आपण आपल्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने अ, इको गणपती मांड मांड मांडावे हा माझा विचार आहे. आणि आपले तलाव, अ, आपले पाण्याचे स्तोत्र हे आपण शुद्ध ठेवू शकतो, हे आपण अ, स्वच्छ ठेवू शकतो. त्यामुळे आपण हे जे अ, कृत्रिम अ, अ, गणेश विसर्जनाची जी व्यवस्था केलेली आहे ती जनतेने जास्तीत जास्त त्याचा लाभ घ्यावा हे अ, हे असं मला वाटतं. ओके. आणि अ, त्याच्यामुळे आपण पर्यावरणाला खूप पूरक अ, ठरू शकतो. आपण झाडे लावावेत, आपण इको गणपती ठेवावेत आणि अ, कृत्रिम तलावामध्ये तर त्या त्या त्यामुळे आपण पाण्याचं प्रदूषण पण टाळू शकतो.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.